लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना.
तर मित्रांनो, बघितलं आपण, आपले उपमुख्यमंत्री काय म्हणाले की या दिवशी फेब्रुवारीचे 1500 रुपये जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या 3500 कोटीच्या चेकवर सही करून आलो आहे. लाडकी योजना बघा, बहीण योजना ही बंद होणार नाही. अजितदादा या ठिकाणी संतापले बघा. योजना बंद होणार असल्याचं सांगितलं जातं, परंतु यंदा योजना बंद करायची की नाही ते राज्य सरकार ठरवणार आहे. कोणी अधिकार दिला असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार मीडियावर संतापले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत. तर पहा काय म्हणाले की 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही करून आलो आहे. येणाऱ्या बघा 8 दिवसामध्ये, म्हणजे आज किती 16 तारीख आहे, 8 दिवसामध्ये बघा आपल्या खात्यावर पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत बघा. आणि फेब्रुवारीचे जे काही पैसे आहेत बघा ते जमा होणार आहेत. अजूनपर्यंत तुम्हाला किती पैसे भेटले कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. काही काही महिलांना अजून हप्तेच मिळाले नाही बघा. ज्यांना एकही रुपया भेटला नसेल त्यांनी सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, त्यांना मी शेवटी सांगणार आहे की आपल्याला काय करायचं बघा. तर बघा योजनेचा फायदासुद्धा तुम्ही नीट उचलला पाहिजे असं म्हणाले. पहा अजित पवार म्हणाले बघा, मीडियावाले सांगतात की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, पण ती योजना बंद होणार की नाही ते राज्य सरकार ठरवणार आहे. तुम्हाला अधिकार कुणी दिला असा संताप या ठिकाणी सोशल मीडियावर व्यक्त केलेला बघा. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा जो काही हप्ता येणाऱ्या 8 दिवसामध्ये जमा होणार असल्याची जालन्यामध्ये परतूर या ठिकाणी सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले बघा. जालन्यामध्ये येण्याआधी 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही करून आलो आहे. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारे आहोत, परंतु दिलेल्या योजनेचा फायदासुद्धा तुम्ही नीट उचलला पाहिजे असं देखील अजित पवार या ठिकाणी म्हणाले आहेत. कुठेतरी एक चांगली योजना आणायची, ती त्या राज्या तिच्या घटकाकरता आणली आहे, त्या घटकाला त्याचा फायदा होण्याची ऐवजी त्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे यातच त्याचा फायदा घेणे बरोबर नाही, कुठेतरी थांबलं पाहिजे असं देखील अजित पवार म्हणालेत. महिला सक्षम व्हाव्यात म्हणून लाडकी बहीण योजना आणली, यावर किती टीका झाली. अर्थसंकल्प सादर करतावेळी राज्याला आर्थिक शिस्त चांगली असणाऱ्याची या ठिकाणी योजनेचा लाभ घेणे बरोबर नाही बघा. ते स्वतः म्हणले ज्यांचा इन्कम जर जास्त असेल तर त्यांना या ठिकाणी याचा लाभ घेता येणार नाही बघा. बरोबर नसल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले बघा. कुठेतरी एक चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटकाकरता आणली त्या घटकाला त्याचा फायदा होण्याऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं बरोबर नाही बघा. हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं देखील अजित पवार म्हणाले आहेत. याच दरम्यान मीडियावाले सांगत आहेत की योजना बंद होणार, ती योजना बंद होणार, आणि ते राज्य सरकार ठरेल, तुम्ही कोण अधिकार दिला, असं सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी म्हणालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी अजित पवारांनी माहिती दिली. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचे आहे. पहा.